गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न.
मगाशी बुगड साहेबांनी उल्लेख केला की चाळीस हजार मतानं ज्यांना इचलकरंजी शहराने निवडून दिलं ते धैर्यशील माने दादा असतील, त्या लोकांनी निदान बुगड साहेब आज इचलकरंजी शहरानं चाळीस हजार मतानं निवडून दिल्यानंतर त्या धैर्यशील माने दादा यांना थोडं तर नाही तर जनाची तरी मनाची लाज वाटायला पाहिजे की तुम्ही चार पाच महिन्यामध्ये एखादी मिटिंग मंत्रालयात लावू शकत नाही आणि आज तुम्ही त्यांचं कौतुक इथं या ठिकाणी करताय. मला सांगायचा भावार्थ असा आहे की तुम्ही एकदा जनतेनं तुम्हाला एवढ्या मतांना निवडून दिल्यानंतर तुम्ही एखादी मिटिंग लावून त्या पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्ही आवाज काढत नाही इचलकरंजी शहरामध्ये. आम्ही सातत्यानं आवाडे साहेबांच्या असले तर आवाज मागं लागलोयच, पण धैर्यशील मानेंची सुद्धा या इचलकरंजी शहराची जबाबदारी तुम्ही काय घेणार नाही. यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातील संजय कांबळे आणि त्यांच्यावर प्रेम करणारी सर्व त्यांचे समाज बांधव असतील, त्यांच्याबरोबर गेले पंधरा वीस वर्ष काम करणारे आम्ही सर्व स्टेजवरील सर्व मंडळी असतील, एक आठ दिवसामध्ये महाराष्ट्राची निवडणूक जाहीर होणार आहे, आचारसंहिता लागणार आहे. आणि मग इचलकरंजी शहरामधून वेगवेगळ्या माध्यमातून विधानसभेसाठी बरेच लोकांची इच्छुकाची गर्दी या महाविकास आघाडी आणि आम्ही जे एकमेकांचे एकत्रित काम करणारे जे सर्व मंडळी आहे त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी स्नेह मेळावा पार पडतोय. त्या मेळाव्याच्या उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्वच आमचे मोरबाळे साहेब, चंदू शेळके दादा, राजू आलाशे, शीतल दत्तवाडे, ज्यांनी मगाशी भाषणामध्ये भाजपचा उल्लेख केला त्यांना उपनगराध्यक्ष राष्ट्रवादी पार्टीनं आम्ही केलं, पण आता त्यांना भाजपचा पुळका आलाय, ते आमचे उदयराव बुगड, प्रमोद पाटील, आमचे सहकारी पत्रकार, छायाचित्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सर्व उपस्थित सर्व समाज बांधव, उपस्थित महिला बंधू आणि भगिनीनो, इचलकरंजी शहरामध्ये विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमचे सहकारी मगाशी तासभर सर्वांचं मनोगत मी ऐकत होतो आणि खरोखर ज्यांनी सर्वांनी एकमुखानं संजय दादा कांबळे यांच्या पाठीशी की त्यांच्या गेल्या वीस वर्षाची कारकीर्द जर बघितली तर अजातशत्रू असं व्यक्तिमत्व या इचलकरंजी शहरामध्ये जर कोण असेल तर संजय कांबळे आहेत. कारण का आम्ही सुद्धा काम करत असताना प्रमोद पाटलांनी काही सांगितलं की अगदी वेगळ्या पद्धतीनं कामाची पद्धत, कारण का प्रत्येकांना अजातशत्रू होणं जमत नाही, पण काही व्यक्ती इचलकरंजी शहरामध्ये किंवा प्रत्येक शहरामध्ये असतात की ज्यांचे सगळ्यांशी सलोख्याचे संबंध किंवा कधीही कुणाला तोडून बोलणार नाहीत, असं एक व्यक्तिमत्व म्हणजे संजयदादा कांबळे या इचलकरंजी शहराला लाभलेले आहेत. आणि दोन हजार एक पासून सातत्यानं इचलकरंजी शहराचं नेतृत्व नगरपालिकेच्या माध्यमातून करत असताना प्रत्येक इचलकरंजी शहरामध्ये ज्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या कमिटीची प्रत्येक कमिटी म्हणजे आरोग्य कमिटी असेल, मला वाटतं दादा पहिल्यांदा आरोग्य कमिटी मिळाली, आरोग्य कमिटी दोन हजार एकच्या बॉडीमध्ये त्यांना मिळाली, दोन हजार सहामध्ये बांधकाम कमिटीचे चेअरमन झाले, दोन हजार अकरा ते सोळा उपनगराध्यक्षपद भूषवलं. म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून काम करताना जे काही नगरपालिकेची जी पदं आहेत ती सर्व त्यांच्या कार्यशैलीमुळं त्यांना मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला इचलकरंजी शहरामध्ये राजकीय काही समीकरणं बदलली आणि त्या बदललेल्या समीकरणामध्ये या इचलकरंजी शहराचे विद्यमान आमदार आणि त्यावेळेला जे माजी आमदार की ज्यांनी मगाशी मोरबाळे साहेबांनी काय उदयराव बुगडनी सांगितलं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून या इचलकरंजी शहरामध्ये आवाडे दादांच्या पासून अगदी आता दोन हजार चोवीस सालापर्यंत जर बघितलं तर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष या इचलकरंजी शहराचं नेतृत्व मधली पाच दहा वर्षे हळवणकर साहेब असतील, लोकनेते मलाबदे साहेब असतील, एक पाच दहा वर्ष सोडलं तर या इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल ती सर्व पदं आवाडे साहेबांनी भूषवण्याचं काम या इचलकरंजी शहरामध्ये केलंय. आता प्रश्न असा आहे की या इचलकरंजी शहरामध्ये काम करत असताना काही नेतृत्व नवीन लोकांनी काही तिकीटं किंवा काही उमेदवारी किंवा आमदार व्हायचं का नाही, आणि त्या पार्श्वभूमीवर या इचलकरंजी शहरामधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज इचलकरंजी शहराचे काँग्रेसचे शहराध्यक्षमधून संजयदादा कांबळे काम करतात. आणि ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला काँग्रेसची पडझड झाली की एक मोठं घराणं या इचलकरंजी शहरामधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ते त्यानंतर भाजपमध्ये पाठिंबा दिला आणि त्यामुळं एक काँग्रेस कमिटी आणि काँग्रेसची एक शहरामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली. आणि मग या इचलकरंजी शहराची त्यावेळेला धुरा सांभाळण्याचं काम या जिल्ह्याचे नेते पालकमंत्री माजी पालकमंत्री बंटी पाटील साहेबांनी संजयदादा कांबळे यांच्यावर दिली. आणि गेले पाच वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून इचलकरंजी शहराच्या दोन अडीच वर्ष ज्यावेळेला पालकमंत्री बंटी पाटील साहेब होते त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये वेगवेगळी कामं करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला. अडीच वर्षानंतर तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे की या महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या वळणावर गेलं आणि मग राहिलेल्या अडीच वर्षामध्ये इचलकरंजी शहराचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम संजयदादा कांबळे असतील, बावचकर साहेब आहेत, त्यांच्यावर काम करणारे आमचे राहुल खंजिरे आहेत, हे काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून तिन्ही केलं. पण त्यांच्याबरोबर आम्ही जी सर्व मंडळी आहेत महाविकास आघाडी म्हणून आज या इचलकरंजी शहरामध्ये काम करतोय, मग आमचे अशोकराव जांभळे साहेब आहेत, राष्ट्रवादीचे मदनराव कारंडे आहेत, आमच्याबरोबर काम करणारे आमचे प्रकाश मोरवाळे आहेत, हे सर्वजण आम्ही सातत्यानं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या इचलकरंजी शहरामध्ये जे काही मूलभूत प्रश्नाचे जे प्रश्न या इचलकरंजी शहराला भेडसावतात त्याचा आवाज उठवण्याचं काम या शहरामध्ये आम्ही करतोय. आता त्या दृष्टीने जर सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न या इचलकरंजी शहरामध्ये जर बघितला तर पाण्याचा प्रश्न आहे. आज जरी मगाशी राहुलनं चांगल्या पद्धतीनं, कारण का राहुल मगाशीच म्हटलं की एवढं चांगलं तू बोला लागलायस की ह्या वेळेला मी तुला मागं पण सांगितलं की ह्या वेळेला तू नगरपालिकेला राहणं गरजेचं आहे. कारण काय आहे की काही उद्योजक मंडळी सुद्धा या इचलकरंजी शहरामध्ये राजकारण करत असताना काही व्यापारी उद्योजक मंडळींनी सुद्धा या नगरपालिकेचं नेतृत्व करायच्या ह्या मताचा मी आहे.
तर काही प्रयत्न पाण्याच्या प्रश्नासंदर्भात सातत्यानं सर्व मंडळी आम्ही आवाज उठवत असतोय. आज या इचलकरंजी शहरामध्ये औद्योगिक शहर जर बघितलं, दोन हजार पाच सहा सालापासून ते आता दोन हजार चोवीस या दहा वीस वर्षामध्ये पूर्वी जे या ठिकाणी आमचे नेमनकर आहेत पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं की तुम्ही ज्यावेळेला अध्यक्ष होता त्यावेळेला साधे माग या ठिकाणी चालत होते. त्यावेळेला दिवसाला पन्नास मीटर कापड बारा तासामध्ये येत होतं. आता एअरजेटला दिवसाला बारा तासाला पाचशे मीटर कापड येते. म्हणजे इचलकरंजी शहराची जर प्रगती बघितली तर पन्नास पट प्रगती झाली आपल्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये. आणि त्या मानानं जर औद्योगिक शहरानं झपाट्यानं जर वाढ होत असेल तर या इचलकरंजी शहराला जे मूलभूत प्रश्न आहेत आणि पाण्याचा प्रश्न सर्वात भेडसावणारा प्रश्न असेल तर पाण्याचा प्रश्न आहे. आणि आम्ही सातत्यानं हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून या इचलकरंजी शहरातील नागरिकांना सातत्यानं निदर्शनाला आणून द्यायचा प्रयत्न करतोय. तुम्ही सर्वजण आमच्या आंदोलनात यावं अशी आमची अपेक्षा नाही. तुम्ही लोकांनी आम्हाला या शहराचं नेतृत्व करायला जर दिलंय तर आम्ही ते सांभाळायला तयार आहे, पण तुम्ही डोळं उघडून या इचलकरंजी शहरामध्ये काय चाललंय, जे राजकारणी चाळीस चाळीस वर्ष या शहरामध्ये आपण राजकारण करतात की जे विधानसभा असेल लोकसभा असेल ते पदं भूषवतात, त्या ना त्या लोकप्रतिनिधी या शहरासाठी काय केलं हे बघण्याची गरज आहे. हे डोळं उघडून बघण्याची गरज आप तुम्ही सर्वसामान्य नागरिकांची आहे. आणि मग दोन अडीच वर्षामध्ये सातत्यानं आम्ही पाण्यासाठी आंदोलन करत असताना या शहराचे विद्यमान आमदार असतील, या शहराचे ज्यांनी मगाशी बुगड साहेबांनी उल्लेख केला की चाळीस हजार मतानं ज्यांना इचलकरंजी शहराने निवडून दिलं ते धैर्यशील माने दादा असतील, त्या लोकांनी निदान बुगड साहेब आज इचलकरंजी शहरानं चाळीस हजार मतानं निवडून दिल्यानंतर त्या धैर्यशील माने दादा यांना थोडं तर नाही तर जनाची तरी मनाची लाज वाटायला पाहिजे की तुम्ही चार पाच महिन्यामध्ये एखादी मिटिंग मंत्रालयात लावू शकत नाही आणि आज तुम्ही त्यांचं कौतुक इथं या ठिकाणी करताय. मला सांगायचा भावार्थ असा आहे की तुम्ही एकदा जनतेनं तुम्हाला एवढ्या मतांना निवडून दिल्यानंतर तुम्ही एखादी मिटिंग लावून त्या पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्ही आवाज काढत नाही इचलकरंजी शहरामध्ये. आम्ही सातत्यानं आवाडे साहेबांच्या असले तर आवाज मागं लागलोयच, पण धैर्यशील मानेंची सुद्धा या इचलकरंजी शहराची जबाबदारी तुम्ही काय घेणार नाही. पत्रकार मंडळींनी सुद्धा की तुम्ही काय ह्या इचलकरंजी शहराचा आवाज उठवणार आहे का नाही? ज्या इचलकरंजी शहरानं चाळीस हजार मतानं त्यांना निवडून दिलं, मोमीन तुम्ही ह्या मंडळींनी हे नोंद घेणं गरजेचं आहे की इचलकरंजी शहरानं तुम्हाला एवढं प्रेम केलं खासदारांच्यावर, तिने तुम्ही पाण्यासाठी एक मिटिंग मुख्यमंत्र्यांच्यावर लावू शकत नाही.
या इचलकरंजी शहराचं दुर्दैव आहे की एक दिवस आड मुंबईला आवाडे साहेब जातात, आयुक्तांची बदली करायसाठी त्यांना जायला वेळ आहे, पण इचलकरंजी शहरासाठी भेटून इचलकरंजी शहराच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांच्याकडे जायला वेळ नाही त्यांना. पण आयुक्तांचे अपडेट आत्ता शेवटच्या ह्याच्यापर्यंत चालू होतं, ह्या आठ दिवसात सुद्धा आयुक्तांची बदली होणार आहे उदयराव बुगड साहेब. कारण का त्यांनी हे प्रतिष्ठा केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत माझा अपमान झालाय, आवाडे साहेब म्हणतात माझा अपमान झालाय, मुख्यमंत्र्यांच्याकडे उपमुख्यमंत्री थोडं भाजपमध्ये प्रवेश करताना सुद्धा त्यांनी सांगितलं की आयुक्तांना या ठिकाणी मला घालवल्याशिवाय मी इचलकरंजीचा विकास करू शकत नाही. हे काय पद्धत झाली काय बोलण्याची? तुम्ही तीस तीस वर्ष आमदारकी म्हणून या शहरामध्ये काम करताय, जे लोकप्रतिनिधी चांगले आयुक्त याच्या आधी सुद्धा देशमुख साहेब होते, त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने या इचलकरंजीमधून जायला लागलं. आज ओमप्रकाश दिवटे साहेब सुद्धा का तुम्ही त्यांच्या पाठीमागे लागलाय? तुम्ही आज शहराचे आमदार आहेत, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही एका हातात हात घालून जर आयुक्तांच्या बरोबर काम केलं तर का इचलकरंजी शहराचं काम होत नाही? का तुमचं ऐकत नाहीत? तुम्ही बेकायदेशीर काम करणार, करोड रुपयाची जादा दराची एस्टिमेट त्यांना मंजूर करायचा दबाव आणणार आणि मग ऐकत नाही म्हणून तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन बसणार. ही खोट्या प्रतिष्ठेचं लक्षण ह्या आवाड्यांच्या माध्यमातून या इचलकरंजी शहराला वेठीस धरण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना, आमच्यावर काम करणाऱ्या सर्वच मंडळींना सांगतो की आपण एकदा एकाधिकारशाही की एखादा अधिकारी ऐकत नाही, एखादं माझं काम माझ्या मनासारखं होत नाही, एखाद्या वेळेला मग त्या कामात मला पैसे मिळत नाहीत आणि म्हणून जर तुम्ही अधिकारी बदलायला लागला तर मग महापालिका केली कशासाठी हा माझा प्रश्न आहे. प्रत्येक काम जर आपण इचलकरंजी महापालिकेचं काम आयुक्त ऐकत नाहीत म्हणून तिने सर्व कामं पी डब्ल्यू डी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि एम जी पीला कामं सगळी या ठिकाणी ट्रान्सफर करायचं चालू आहे. का तर महापालिकेनं कामं आयुक्तांच्याकडे कुठलीही कामं येता कामा नाहीत, सर्व कामं कोल्हापुरातनं तिने घरायचं काम चालू आहे. मी परवा सुद्धा चार दिवसापूर्वी सांगितलं. आणि मग चाळीस चाळीस वर्षे तीस तीस वर्ष या शहराचं प्रतिनिधित्व करून आपण अशा प्रकारची मनोवृत्ती तुमच्यामध्ये जर निर्माण होत असेल तर येत्या विधानसभामध्ये तुम्हाला या इचलकरंजी शहराची जनता निश्चितपणे तुम्हाला त्याचा न्याय मिळेल. तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं संजय दादा एवढंच मी सांगतो की आपण आज या मेळावा आयोजित केला, आपण तिकीट मागतोय, आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहे, पण एक आपण धोरण ठेवलं पाहिजे की आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही निर्णय होईल तो एका निर्णय झाल्यानंतर एकदा काँग्रेस कमिटीत बसून जो काही निर्णय होईल ते एकत्रितरित्या आपण पाळूया आणि या इचलकरंजी शहरामध्ये नवीन परिवर्तन घडवण्यासाठी सर्वजण आपण कटिबद्ध राहूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आज संजय कांबळे आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आणि एक दृष्टीनं या शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने असे मेळावा झालंच पाहिजेत.
पाटील साहेब, वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांनी मेळावं घेतलं पाहिजे. लोकांना बाहेर येऊन जे काही इचलकरंजी शहरामध्ये चाललं आहे ते समजण्याची गरज या शहरातील नागरिकांना व्हायला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी उपस्थित राहिलात. आम्ही तर आम्ही तर पंचाच्या भूमिकेत आहे. परवा गणेशनगरला सुहास जांभळेंच्या कार्यक्रमाला सुद्धा, आता मला काही जण म्हणतील परवा जरा तिकडे जाऊन आला आणि इथं बी आता ह्याची तिकीट मागायला आहे. आम्ही जरी इकडं तिकडे जाऊन आलो तरी महाविकास आघाडी म्हणून अनिल अनिल कांबळे ह्या वेळेला तुम्ही सुद्धा आता आव्हाडांच्या लई बघू नका. ह्या वेळेला नगरपालिकेला अनिल तुम्हाला सुद्धा यावेळेला राहायला लागेल, नुसतं पाठीवर राहून चालणार नाही. तुम लढो आणि हम कपडे सांभाळते असं चालणार नाही. हत्ती चौकातनं तुम्ही सुद्धा यावेळेला, मी सातत्यानं तुम्हाला सांगतोय पोपट, तुम्ही आता बाहेर पडलं पाहिजे. किती वर्ष तुम्ही दुसऱ्याच्या पाठीमागे फिरणार? तर या निमित्तानं हा खरं म्हणजे मगाशी कोष्टी देवांग कोष्टी समाजाला उमेदवारी संदर्भात सर्व मंडळी या ठिकाणी जमल्यात. बाळासाहेब मानेंनी सुद्धा आता या ठिकाणी जुने ज्येष्ठ मंडळी आहेत, बाळासाहेब मानेंनी त्यावेळेला गजानन कांबळेंना सांगितलं होतं की तुम्ही एकदा धाडस करा आणि राहावा, मी तुम्हाला या शहराचा पहिला आमदार कोष्टी समाजाचा करतो. आणि म्हणून ती एकदा जाणीव मगाशी मला आठवण त्या निमित्तानं झाली आणि त्या निमित्तानं हे एकदा संजय कांबळेंच्या रूपानं अनेकदा हे योग आलाय, पण एकदा आपण सर्व मिळून हे तिकीट आपल्याला जे आलं पाहिजे आणि त्यानंतर मग महाविकास आघाडीचा प्रयत्न या निमित्तानं होणार आहे. जर परमेश्वर चरणी आपण सर्वांनी मागूया की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संजयदादा कांबळे यांना तिकीट मिळू दे आणि तिकीट मिळाल्यानंतर सर्वजण महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांना कसं एकत्र आणायची ती जबाबदारी माझी. कोण इकडं तिकडं जाणार नाही, आमच्यापैकी कुणालाही तिकीट मिळालं तर कोण इकडं तिकडं जाणार नाही. आता गावामध्ये आव्हाड्यांना गुदगुल्या व्हायला, तो तिकीट मागायला, ह्यो तिकीट मागायला, मी आरामशीर निवडून येतोय, ते काय होणार नाही. सगळं चांगलं होणार आहे. या इचलकरंजी शहरामध्ये दोन हजार चोवीसला चांगलं परिवर्तन होणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सागर साहेब.